मित्र हो, अजित दादा जिवंत आहे, खरं आहे काही? हा का नुसतं अफवा आहे? जिकडे तिकडे तेच चालू आहे नुसतं, अजित दादा जिवंत आहे, अजित दादा जिवंत आहे. हां, किती व्हिडिओ आणि किती म्हणजे काय लोक कमेंट आणि काय काय बनवू राहिले काही समजानाच नाही धोरण मला. मी तर परेशान झालो नुसतं पाहून. तुम्ही बी भाले असतील, बरोबर की नाही? अजित दादा जिवंत जिवंत म्हणू म्हणू हं? खरंच आहे का जिवंत अजित दादा, का नुसतं अफवा आहे? का आजी दावा आजी दादानं काही गेम खेळला आपल्यासोबत? हां, काय भानगड काय? लय लोक म्हणून राहिले नऊ तारखेला अजित दादा येणार आहे म्हणतात आपल्या सगळ्याला भेटायला. हां, काय आहे म्हणजे ट्विस्ट काय आहे नेमकं? काही नवीन ट्विस्ट आहे काय याच्यामध्ये? काय प्लॅनिंग, काय गेम, काय म्हणजे राजनीती, पॉलिटिक्स काय आहे नेमकं? मित्रांनो, खरं अजित दादा जिवंत आहे? हां, आपल्या संघ म्हणजे काही खेळ खेळण्यात यायला लागला आहे का काय, का आपल्याला गुमराह करण्यात येऊ राहिलं? काय भानगड आहे? आता मी कालपासून ऐकू राहिलो की म्हणू लागलेत की अजित दादा जिवंत आहे आणि अजित दादा ज्या विमानात बसले होते का ते विमानच फुटलं नाही म्हणतात, क्रॅशच नाही झालं ते, ते दुसरंच होतं म्हणतात. ते बसले म्हणे हिर हिरव्या रंगाच्या याच्यामध्ये आणि फुटलं म्हणे लाल रंगाचं. कोणी म्हणते बसले लाल रंगाच्या याच्यामध्ये आणि फुटलं हिरव्या रंगाचं. म्हणजे भानगड काय आहे मित्र? हां, अजित दादा जिवंत आहे मग राहो तर बाबा, अजित दादा जिवंत चांगली गोष्ट आहे, आहे की नाही? जेवढे लोकांचे डोळ्याचे अश्रू वाहिलेले ते कमसे कम त्यांना पश्चाताप तरी नाही होणार की आम्ही त्यांच्यासाठी इतकं रडो पडलो. पण जे काही लोक मग त्यांच्यावर टीका बी करतील, आता निगेटिव्ह राहणार, पॉझिटिव्ह राहणार. एवढा छळ का बरं खेळला, एवढा खेळ का खेळला, अजित दादाला काय भेटलं असं करून? ही राजनीती, पॉलिटिक्स काय? हां, भानगड काय नेमकी? आ अजित दादा जिवंत आहे. आता हे अजित दादा जिवंत आहे मान्य आहे, मग आता इतके दिवस लपाचं काम काय? मग अजित दादानं आमच्या पुढे यावं ना. नऊ तारखेची वाट कशाला पाहिजे? अजित दादा आमचं आव्हान आहे आणि त्या लोकांना पण आमचं आहे की बाबा तुम्ही <clears throat> नुसतं अफवा नका फैलू, खरंच जे असेल ते सत्य पुढं आणा. आणि अजित दादा जिवंत असतील तर ते बी आमच्या पुढे येतील. कशाला नऊ आणि दहा तारखेची वाट पाहायची? हां, आणि कधी नाही आले दादा दादा कधी आपल्यासमोर तर मग कसं होईल? मग या लोकांना काय भांडायचं, या लोकांना काय म्हणायचं आपण, ज्याने नुसतं काही बी रीला बनवू राहिले, काही बी व्हिडिओ टाकू राहिले.
मला तर म्हणजे दुःख व्हायला लागलं या गोष्टीचं की ते मेल्याच्या नंतर बी त्यांना सोडा नाही. काही बी आपलं खोटं नाटक बनवायचं आणि त्यांच्या नावाचा डंका करायचा. आता आपण प्रेम करतो त्यांच्यावर, आपल्याला तर वाटतंच ते ना परत यावं आणि ते जिवंत राहावं. आणि अगर कधी नाही आले कधी तर मग हे जे खोटे नाटे व्हिडिओ बनवणारे लोक आहे ना, यांना चांगले दणके द्यायला पाहिजे खरं म्हणलं तर मग, आहे की नाही? आपल्या भावनेशी खेळायला लागले नाही, खरं आहे की नाही? मग आजी दादा जिवंत असतील तर ते ना खरंच यावं, आणि नसतील कधी तर एक चाबरे व्हिडिओ बनवू नये, ही माझी विनंती. बरोबर? ओके.